सुवर्णकार क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव म्हणजे अजित ज्वेलर्स, रुपनवर सराफ, नातेपुते. आपल्या नातेपुते येथे होत आहे अजित ज्वेलर्स या भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन. अजित ज्वेलर्स, रुपनवर सराफ, नातेपुते या नवीन ज्वेलर्सच्या शोरूमचं उद्घाटन मठाधिपती गुप्तलिंग महंत श्री शांताराम गिरी महाराज, बाळूमामा देवालय आदमापूर, सर्व कारभारी मंडळी, आई वडील आणि दिग्गज मान्यवरांच्या शुभ हस्ते शाखा नंबर 2चे भव्य दिव्य उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर संपन्न होत आहे. तरी या शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक सौ नागराबाई दगडू रुपनवर, श्री दगडू गेना रुपनवर, सौ मंदाकिनी हनुमंत रुपनवर, श्री हनुमंत गेना रुपनवर, सौ वनिता दत्तात्रय रुपनवर, श्री दत्तात्रय गेना रुपनवर. उद्घाटन स्थळ अजित ज्वेलर्स, रुपनवर सराफ, शाखा नंबर 2, दहिगाव रोड, महादेव काळे संकुल शेजारी, नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9890613299 आणि 9764467700.